नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुलांसाठी मस्त असा झटपट टिफिन तयार करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला पावभाजीची जी भाजी असते ती बनवून दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत मस्त असा laccha Paratha तयार करून दाखवणार आहे. कारण नेहमी नेहमी पावभाजी मुलांना देणं चांगलं नसते, म्हणजे पाव हे मुलांसाठी चांगलं नसते आणि शाळेत देखील अलाउड नसतं. तर अशा वेळेस छान मस्त अशी भाजी द्यायची आणि त्याच्यासोबत मस्त असं laccha Paratha करून द्यायचा मुलांना, म्हणजे मुलं आवडीने खातात. तर चला करूया सुरुवात. इथे मी कोबी घेतलेली आहे, 200-250 ग्राम घेतलेली आहे, बारीक चिरून घेतली आहे आणि 3-4 आलू घेतलेले आहे. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता भाज्या. थोडीशीच फुलकोबी टाकलेली आहे आणि मटर टाकलेले आहे, फ्रोझन मटर आहेत हे. आणि 5 ते 6 इथे टोमॅटो घातलेले आहे, छोटे छोटे होते त्याच्यामुळे थोडे जास्त घातले आणि टोमॅटो जास्तच घालायचे आहेत आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि इथे 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरला मस्त अशी 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. छान असं शिजून जातात लवकर आणि सकाळच्या वेळेस पटकनसुद्धा होतं कुकरमध्ये शिजवल्याने. तर तिकडे कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे कांदे वगैरे होऊ देऊया. तर इथे मी 3 चम्मच छोट्या चमच्याने तूप घातलेलं आहे आणि 3 पळी तेल घातलेलं आहे. तर तूप आणि खूप छान अशी टेस्ट येते भाजीला, म्हणून तूप घालायचं आहे किंवा मग तुम्ही बटर देखील घालू शकता, पण तूप होतं माझ्याकडे म्हणून मी थोडंसं तूप घातलं. आणि कांदे चांगले असे ब्राऊन कलर होतपर्यंत चांगले शिजू द्यायचे आहे. तोपर्यंत इथे बघायचं आहे कुकर थंड झाला का, पूर्ण अशी वाफ गेल्यानंतरच आपल्याला कुकर उघडून घ्यायचं आहे. आणि बघा असं मी साधी ही जी डाळ घोटणी असते वरून आपण ज्या याच्याने घोळतो ती घोटण्याने छान असं मॅश करून घ्यायचं आहे, कारण भाज्या चांगल्या शिजल्या असतात म्हणून. तर इथे कांदे देखील झालेले आहेत आणि इथे मी आलं, लसण, जिरा आणि धन्याची पेस्ट जी माझ्याकडे नेहमी राहते ती घालून घ्यायची आहे. आणि मी इथे 2 छोट्या छोट्या शिमला मिरची बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि ह्या तेलामध्ये होऊ देत आहे, कारण ह्या कुकरमध्ये शिजवायचं आहे आणि याच्यामुळे रंग याचा बदलतो. तर इथे मी तिखट, हळद, मीठ आणि पावभाजी मसाला इथे टाकून घेत आहे. थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे कलरसाठी. आपल्या अंदाजाने इथे तिखट मीठ वगैरे टाकायचं आहे आणि संपूर्ण हे जे मॅश केलेली भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे. आता चांगली भाजी जी आहे ती संपूर्ण मिक्स करायची आहे. बघा मस्त छान अशी भाजी तयार होते. आणि ज्या शिमला मिरच्या टाकलेल्या होत्या म्हणजे वरून मागे येऊन त्यासुद्धा छान अशा हिरव्या हिरव्या दिसतात त्याच्यामध्ये. अशा जर शिजवल्या तर कुकरमध्ये जर शिजवल्या तर त्याचा रंगसुद्धा दिसत नाही बरोबर. आणि आता भाजी छान उकळी येऊ द्यायची, 2 उकळ्यांनी भाजी शिजून जाते कारण शिजलीच असते. आणि इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी आणि थोडंसं पुन्हा वरून पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे, त्याच्यामुळे छान अशी चव येते. तुम्ही याच्यावर लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता, पण मग खातानासुद्धा टाकू शकता.
तर आता मी इथे laccha Paratha करून घेत आहे तयारी. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे 2-3 चमचे आणि 1 चमचा पिठी साखर घ्यायची आहे आणि चवीला मीठ घ्यायचं आहे थोडंसं. आणि इथे 1 पडी मी तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता हे छान असं हाताने थोडंसं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे संपूर्ण ह्या जे गव्हाच्या पिठाला चांगलं असं लागलं पाहिजे तेल वगैरे. आणि पाणी टाकून घट्टसर असा डो तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याप्रमाणे शिजवून घ्या, इथे भिजवून घ्यायचं आहे. बघा छान असं भिजून झालेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याच्यावर असंच याला मुरत ठेवायचं आहे. 5-10 मिनिट ठेवलं तरी चालते. भाजी करायच्या पहिले आपण ही कणिक अशी भिजवून ठेवली तरी छानच होते. तर बघा 10 मिनिटानंतर मी इथे छान असं थोडंसं तेलाचा हात लावून मळून घेत आहे याला, म्हणजे असं सॉफ्ट डोचा हा तयार झाला पाहिजे. हे बघा आता हा लच्छा पराठ्यासाठी तयार आहे आपला डो. तर इथे थोडंसं पीठ घेतलेलं आहे मी गव्हाचं पुन्हा आणि छान अशी पोळी लाटून घेते. नेहमीप्रमाणे जी आपण पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी इथे जाडसर ठेवायची आहे. एकदम हेल्दी पराठा होतो, कारण गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे खूप छान असा healthy पराठा तयार होतो. तुम्ही मैद्याचासुद्धा करू शकता, पण गव्हाचा पिठाचा एकदमच उत्तम होईल. तर इथे तूप लावून घ्यायचं आहे, असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे याला. तुम्ही जर तूप खात नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे लावू शकता. बघा अशा प्रकारे तूप सर्व पोळीला असं पसरून घ्यायचं आहे आणि याच्यावर हे वाढलं पीठ जे आहे ते पुन्हा इथे टाकून घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही तुपामध्ये पीठ जे घालून इथे त्याचं असं लावू शकता मिश्रण दोन्ही पण. आणि इथे पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी इथे कापून घेत आहे अशा अशा स्लाइस ज्या आहेत त्या, किंवा मग सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही इथे कापू शकता. तर बघा संपूर्ण मी इथे पोळीला अशा अशा चकत्या अशा तयार करून घेतल्या आहे. पोळीला अशा उभे उभे कापून घेतलेलं आहे. आणि आता वरून थोडंसं पीठ भरभरून घ्यायचं आहे पुन्हा, त्याच्यामुळे काय होईल छान अशा लेअर दिसतील पराठ्याला. तर थोडंसं असं ओढून घ्यायचं आहे, हलकंसं, जास्त ओढायचं नाही आहे. आणि असं गोल गोल असं करून घ्यायचं आहे गुंडाळी याची, किंवा मग साधा असा गोळा असा करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि हाताने जसं प्रेस करायचं आहे, थोडंसं मोठा पसरतपर्यंत हाताने प्रेस करायचं आहे, नंतर हलकं हलकं लाटून घ्यायचं आहे. हाताने प्रेस केल्याने काय होईल, जे पराठ्याचे लच्छे जे आहेत ते जसे तसे राहतील आणि छान असे लेअर दिसतील. आणि मग अगदी हलक्या हाताने मी इथे पराठा शेवटी थोडंसं लाटून घेणार आहे. बघा आपला पराठा तयार आहे. आणि इकडे तवासुद्धा गरम करायला ठेवला होता आणि आता तव्यावर टाकून घेते पराठा. तर बघा छान असं तुपाने दोन्ही बाजूनी आलटून पालटून मस्त असं शेकून घ्यायचं आहे आणि एकदम हेल्दी असा पराठा, laccha Paratha आपला इथे तयार होत आहे. बघा मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी, मस्त खायलाही छान लागतात आणि मुलं आवडीने सुद्धा खातात. आणि पावभाजीची भाजी जी म्हटलं तर मुलं त्याच्यानी खूप छान असं आवडीने खातात. जर तुम्हाला laccha Paratha करायचा नसेल किंवा येत नसेल तर तुम्ही साधे तेलाचे पराठे, तुपाचे पराठेसुद्धा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. एकदम हेल्दी असा नाश्ता किंवा मग टिफिन म्हणा मुलांसाठी एकदम हा तयार आहे. तर बघा छान असे याचे लच्छे तयार होतात, मस्त असे दिसतच आहेत. आणि अशाच प्रकारे मी laccha Paratha तयार करून घेत आहे. बघा टिफिनसाठी फक्त दोनच पराठे मी इथे तयार केलेले आहेत. बघा याचे छान असे लच्छे निघालेले आहेत मस्त असे. आणि थोडंसं असं हलक्या हाताने याला असं असं फोडल्यासारखं करायचं आहे, म्हणजे असं हलवल्यासारखं, म्हणजे छान असे लच्छे आपले निघतात. आणि अशा प्रकारचे जर पराठे दिले मुलांना तर मुलं देखील मस्त असे आवडीने खातात आणि ते हेल्दीसुद्धा होतात. तर खाताना तुम्ही याच्यावर पावभाजीवर लोणचं हे लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता आणि मस्त असा याचा आस्वाद घेऊ शकता. आणि गरम गरम आपले laccha Paratha इथे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.